कुठं होते कुठं होते? हा, तीन जण होते आणि गे कुठे गेले मग?
इथंच होते तीन जण. हा, इकडं इकडंच पळाले.
इकडे पळाले?
हा,
इकडे एखादा गेला का?
इकडं नाही, या असं पंधाडात पळाली.
पंदाडात पळाले.
हा,
आईला इकडे इकडे बघू बरं, इकडे बरं.
तिघ जण होते काळे. पळाले असेल ती.
इकडे तर नाही गेले ना?
नाही नाही, पंधरात हे इकडं गावतात पळाले.
आईला बरं झालं ना राव. हा, तुला धरलं बिरलं नाही? हा, का तोंडाला काही लावलेलं बिवलेलं होतं त्यांनी?
हा, तोंडाला काय कळण एवढ्या अंधारात.
हा, आईला का काळे घुस होते का?
तिघ जण होते मोठाले, रपक्याचे रपके. हा, काळे भुशी एकदम.
आईला मग तू एकटाच होता का अजून कोण जोडीदार होत तुला?
एकटाच होतो मी.
एकटाच होता का?
हा,
अरे येड्या जाऊन असं रात्रीचं फिरत नको जाऊ ना तू. तुला माहित नाही का आता पिरियड काय चालू आहे काय नाही? हा,
मला काय माहित, मी संडासाला आलतो इकडे.
संडा हाय का मग तू असं हे करतो, रात्रीचं संडासाला यायचं नाही. तुला माहित आहे ना असं पिरियड काय चालू आहे काय नाही? हा, असं फिरायचं नाही बघ. आईला बरं झालं ना राव, तुला नाही का लय बेकार झालं असतं बरं का आज ह्याच्या संग. काय सांगा. हा, लय बेकार.
हम्म, बारा इंजेक्शन घ्यावं लागले असते मला.
बारा इंजेक्शन? आणि बारा इंजेक्शन कशामुळं?
मग कुत्रे होते ते तीन मोठाले काळी.
कुत्रे होते का? काय बावळट माणूस आहे रे तू. हा, माझ्या डोक्यात इकडं आता पिरियड चालू आहे तर माझ्या डोक्यात दुसरंच येतं ना. तीन कुत्रे होते अगोदर सांगायचं आहे ना मला.
कायच पिरियड चालू आहे,
हा, काय बावळट माणूस.
कायच पिरियड चालू आहे
अरे तुला माहित नाही का पिरियड काय चालू आहे? तीन कुत्रे होते अगोदर सांगतो ना. पार काळी काळी काळीजाच मग पाणी पाणी झालं नाही इथं. हा, अरे जाऊन दी आता इथून पुढे मी भरोसा नाही धरणार. तीन कुत्रे होते अगोदर सांगायचं ना. मी तुला म्हणतो मग त्यांनी तोंडाला काय लावलं होतं का? ते म्हणतो काळे का काळे होते. मी तुला म्हणलो किती जण होते, तीन होते म्हणतो. आणि तरी मी म्हणायला लागलो राव रे ते तर रोडनी पळ पळत असते आणि तू इकडे जंगलामध्ये गेला, कस काय पळाले बाबा तिकडे? अगोदर सांगायचे ना तीन कुत्रे होते म्हणून. हा,
काय माहित नाही मला एवढं, पण कुत्रेच होते ते.
किती सावधानीने आलो होतो मी. हा, तर मित्रांनो रात्रीच्या वेळी शेतातून येतानी किंवा संडासला बिंडासला जातानी आहे ना, कुत्रे आजकाल आहे ना लय बेकार नाही का हे झालेले आहेत बरं का. तर बॅटरीक बिटरीक एखादा मित्र बित्र संघ घेऊन जायचा आणि कुत्र्यापासून सावधान राहत जा. आणि असं लाकूड घेऊन जायचं संडासला नाही तर शेतात बितात जातानी. आणि ऑल the best.